बंधू.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक मोठी बातमी आहे. कुर्ला बेस्ट बस अपघाताचं सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. काल जो अपघात घातला घडलेला होता त्यामध्ये सात जणांचा मृत्यू झाला होता आणि त्याच घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय बसमधली. तर परवा रात्री जो अपघात घडलेला होता त्या अपघाताची ही सीसीटीव्ही दृश्य आहेत. या दुर्घटनेमध्ये सात जणांचा मृत्यू झालेला होता तर अनेक जण जखमी आहेत. त्या जखमींवरती सध्या उपचार सुरू आहेत. बेस्ट बस होती आणि या बेस्ट बसनं अनेक कार आणि रस्त्यावरच्या लोकांना चिरडत हा अपघात झालेला होता आणि याच घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. अपघात झाल्यानंतर लोक कशा पद्धतीनं बाहेर पडले ते सुद्धा आपण बघतोय. याच बसनं तब्बल सात जणांचा जीव घेतलेला आहे आणि त्या बसमधल्या या प्रवाशांची देखील काय अवस्था होती ते सुद्धा आपण बघतोय. जीव मुठीत घेऊन हे सगळे जण बस थांबण्याची वाट बघत होते आणि ज्यावेळी बस जाऊन कुठेतरी थांबली तेव्हा कुठे या सगळ्यांनी या बसमधून बाहेर उड्या टाकल्या. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे आणि याच बसनं रस्त्यावरच्या अनेकांना चिरडत सात जणांचे प्राण घेतले तर अनेक जण या दुर्घटनेमध्ये अजूनही जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. कुर्ला परिसरामध्ये परवा रात्री हा सगळा अपघात घडलेला होता आणि त्यानंतर या दुर्घटनेचा या गाडीचा जो चालक होता आणि वाहक या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ब्रेक समजून क्लच दाबला आणि त्यामुळे हा अपघात झाल्याचं सुद्धा तपासातून समोर आलेलं आहे. प्रशांत बडे आपल्याला या संदर्भातले अपडेट देतील. प्रशांत, हे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय.
अमोल, हे सीसीटीव्ही फुटेज या सगळ्या घटनेची साक्ष आहे. खरं तर ज्यावेळेस ही घटना घडली, ज्यावेळेस हा चालक जो आहे संजय मोरे, त्याने ही गाडी इतक्या वेगामध्ये पुढे नेली, त्यावेळेस नेमकी आतमध्ये बसच्या आतमध्ये काय स्थिती आहे ती आपण या सीसीटीव्हीच्या मार्फत बघू शकतो. प्रवासी प्रचंड घाबरलेल्या स्थितीमध्ये त्या ठिकाणी होते आणि ज्यावेळेस ही गाडी शेवटी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जे आहे तिथे ज्यावेळेस त्या इमारतीच्या खाली धडकली त्यावेळेस प्रवासी जे आहेत ते जीवाच्या आकांताने त्या ठिकाणी बसच्या काचा पडून बाहेर पळत आहेत. नेमकं काय घडलं आहे हे प्रवाशांना समजत नाहीये. गाडी अचानक प्रचंड वेग घेते आहे आणि त्यानंतर ती एक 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 करून तब्बल बावीस गाड्यांना धडकून जाते आहे, पन्नास ते साठ लोकांना चिरडून पुढे जाते आहे. आणि बाहेरचं हे दृश्य बघत असताना समोर गाडी प्रचंड वेगाने जात असताना आतमध्ये जे प्रवासी आहेत ते मुठीत धरून हा सगळा प्रसंग पाहतात. आणि हे सगळं या जी बस आहे तीनशे बत्तीस क्रमांकाची त्याच्या आतमध्ये असलेले जे सीसीटीव्ही आहे त्यामध्ये हा संपूर्ण प्रसंग जो आहे तो कैद झालेला आहे.
हो
या संपूर्ण प्रकरणी आता हे सीसीटीव्ही देखील या सगळ्या घटनेमधला एक साक्ष असणार आहे आणि त्यामुळे आता नेमकं या प्रकरणामध्ये आतापर्यंत पोलिसांनी एकवीस तारखेपर्यंत या आरोपीला संजय मोरेला पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि आता पुढे या तपासाचा भाग देखील हे सीसीटीव्ही असतील.
बर निश्चित प्रशांत, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
अमोल.
तर हे बस मधलं आतमधलं सीसीटीव्ही फुटेज आहे, याच्यामध्ये एक्झॅक्ट वेळ सुद्धा आपल्याला कळतीये. एकवीस वाजून म्हणजे रात्रीचे नऊ वाजून.